श्रीकाशीखंड कथासार अध्याय सत्ताविसावा. कुमार भेट दैत्य तारकासुरकथा. अगस्त्य लो ऋषी लोपमुद्रेस म्हणाले, शिवशर्माचा अशा रीतीने उद्धार झाला. भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी महादेवाने अशी अनेक तीर्थक्षेत्रे निर्माण केली. मल्लिकार्जुन क्षेत्रातून काशीक्षेत्रात गमन घडते, म्हणून मल्लिकार्जुन तीर्थक्षेत्राला असाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. या तीर्थक्षेत्राचे शिखर पाहूनही काशीयात्रा काशीयात्रा घडते. देवीने आपल्याला परमपवित्र काशीक्षेत्रात जाण्याची वेळ सांगितली आहे. प्रिये, या काशीमुळे आपल्या दोघांचाही उद्धार होईल. त्यानंतर अगस्त्य व लोपमुद्रा यांनी पाताळगंगेत पवित्र स्नान केले. स्नान झाल्यानंतर मल्लिकार्जुन शिवलिंगाची भक्तियुक्त अंतःकरणाने सपत्नीक पत्नीक पूजा केली. अगस्त्य मुनींनी महादेवाची स्तुती केली. त्यावेळी उमापतीने आकाशवाणीने सांगितले की, हे ऋषीवर, देवी भवानीने तुला जो दिव्य वर दिला आहे तो सत्य होईल. आपणास काशीपुरात परत जायला मिळेल. तुम्ही भिवू नका. माझे शुभाशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आकाशवाणी ऐकल्यानंतर दोघांनाही आनंद झाला. अगस्त्य ऋषी व लोपमुद्रा दक्षिणेस आणखी पुढे निघाले. त्यांना शिवपार्वतीचा ज्येष्ठ सुपुत्र कार्तिकस्वामी कार्तिकस्वामी उर्फ कार्तिकेयाला भेटायचे होते. त्यामुळे ते कार्तिकेयाच्या स्थानात गेले. कार्तिकस्वामीला पाहून दोघांना आश्चर्य वाटले. लोपमुद्रा आपल्या पतिराजास म्हणाली, स्वामी, हा सहा मुखाचा गजाननाचा ज्येष्ठ बंधू असा आहे. या कार्तिकास द्वादश भुजा आहेत. सहा मुखकमले आहेत. अठरा नेत्रकमल आहेत. याचे वाहन मयूर आहे. नाग व भूषण आहे. कार्तिकेयास हे सर्व कसे प्राप्त झाले? अगस्त्य ऋषी म्हणाले, फार युगापूर्वीची कथा आहे. कश्यप ऋषी व दिती यांच्या पोटी दैत्य पुत्र जन्मास आले. त्या पुत्रांमध्ये तारकासुर शौर्यवान होता. त्या दैत्यांमध्ये एकापेक्षा एक असे शूरवीर योद्धे होते. अशा रथी महारथी दैत्यांमध्ये हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, राहू, कपिस्कंद, धूमाक्ष, तालजंघ, पिंगाक्ष, रोख इत्यादींचा समावेश होतो. त्या दैत्याने पृथ्वीवरील धर्म भ्रष्ट केला होता. सर्व ऋषींचे आश्रम जाळून टाकले. सज्जन राजांना ठार मारून त्यांच्या स्त्रियांना पळवून आणले. अनेक निष्पाप लोकांना ठार मारले. तारकासुराने ॐ ब्रह्मदेवाय नमः असा जप करीत उग्र तपश्चर्या केली. त्याच्या भक्तीमुळे ब्रह्मदेव प्रसन्न झाला. तो तारकासुरास म्हणाला, वत्सा, तू त्रैलोक्यावर विजय मिळवशील. देवेंद्र, विष्णू, महादेव तुला शरण येतील. पृथ्वीवरील सर्व लोक तुझीच पूजा करतील. तारकासुर आनंदाने आपल्या राजवाड्यात गेला. शुक्राचार्य हे तारकासुराचे व सर्व दैत्यांचे गुरु होते. तारकासुर शुक्राचार्यांना म्हणाला, गुरुदेव, मला ब्रह्मदेवाने दिव्य वर प्रदान केला आहे. मी त्रैलोक्य सम्राट होणार आहे. त्यामुळे आपण स्वर्गावर आक्रमण करून देवांचे राज्य मिळवू या. देवेंद्राचा पराभव झाल्यानंतर सर्व देवदेवता आपणास शरण येतील. त्या सर्व देवदेवतांना बंदिवासात टाकून देऊ. शुक्राचार्य आपल्या शिष्याच्या चातुर्यावर खुश झाले. ते तारकासुरास म्हणाले, वत्सा, भिऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. देवांना नामोहरम करण्याची सुवर्णसंधी सोडू नकोस. मला संजीवनी विद्या आहे. त्या विद्येच्या साहाय्याने मी मृत सैनिकांना पुन्हा जिवंत करेन. तारकासुराने सेनापतीस युद्धाची तयारी करण्याची आज्ञा दिली. सैनिकांची शस्त्रास्त्रांची जमवाजमव झाली. युद्धाला तोंड फुटले. तारकासुराने प्रथम पृथ्वी जिंकली. पृथ्वीवरील सर्व लोक तारकासुरास शरण आले. तो पृथ्वीवरील जनसमुदाय उद्देशून म्हणाला, आजपासून तुम्ही सर्वांनी माझी पूजा करण्यास सुरुवात करा. इतर देवांची पूजा करू नका. जो कोणी माझी पूजा करणार नाही, माझ्या आज्ञेचे उल्लंघन करेल त्या यमलोकी पाठवले जाईल. त्यामुळे सर्व लोक तारकासुराची पूजा करू लागले. त्यानंतर तारकासुराने स्वर्गावर आक्रमण केले. यावेळी तारकासुराने तारकासुराने शुक्राचार्याकडे सेनापतिपद सोपवले. देव व दैत्यांचे भीषण युद्ध सुरू झाले. दोघेही महापराक्रमी, महाशक्तिशाली असल्याने युद्ध चांगलेच रंगले. देव दैत्यांना यमलोकी पाठवत होते, पण शुक्राचार्य त्या मृत सैनिकांना संजीवनी विद्येच्या साहाय्याने पुन्हा जिवंत करीत होता. इकडे मृत देवसैनिकांना बृहस्पती ऋषी द्रोणाचल पर्वतावरील अमृतवेलीने पुन्हा जिवंत करीत होते. हे पाहून तारकासुर दैत्याने द्रोणाचल पर्वत सागरात समर्पित केला. त्यामुळे देव हल हतबल झाले. देवांना वाटले की आता आपला पराभव होणार. देवर्षी शिवानीच्या प्राणनाथास सर्व काही सांगितले. सदाशिवास राग आला. नीलकंठाने नंदी, शृंगी, भृंगीकिरीटी, शैल्य, गोकर्ण, घंटाकर्ण, वीरभद्र, महाविकट या आठ शिवगणांना शुक्राचार्यांना पकडून आणण्याची आज्ञा दिली. शिवगणांनी शुक्राचार्य ऋषींना पकडून आणले. महादेवाने शुक्राचार्यास गिळून टाकले. सर्व देव कैलासपती शिवाकडे आले व म्हणाले, हे त्रिनयन, आम्हाला तारकासुरापासून वाचव. भोलेनाथ म्हणाले, देवांनो, तुम्ही भिऊ नका. तुम्ही लक्ष्मीकांताकडे जा. सुदर्शन चक्राने मधुसूदन अनेक दैत्यांचा शिरच्छेद करेल. तेवढेच तेथे नारायण नारायण जय जय नारायण नारायण असा उच्चार करीत नारदमुनी आले. देवेंद्राने त्यांना विष्णूबद्दल विचारले. नारदमुनी म्हणाले, देवेंद्रा, माधव समाधी लावून बसले आहेत. त्यांचा समाधीकाल चौदा मन्वंतरे आहे. त्यामुळे आपण वैकुंठ जाण्यास काही अर्थ नाही. नारदमुनींना देवेंद्र म्हणाला, या बलाढ्य तारकासुराशी युद्ध करण्यास महान योद्धा कोण आहे? देवांमध्ये तारकासुराएवढा महापराक्रमी कोणी नाही. आपण त्रैलोक्यामध्ये भ्रमण करीत असता म्हणून तुम्हाला विचारले. आम्हा सर्वांना या संकटातून मुक्त होण्याचा उपाय सांगा. देवर्षी म्हणाले, इंद्रा, पृथ्वीलोकावर मांधाता नृपाचा सुपुत्र मुचकुंद आहे. तो महान योद्धा आहे. त्याने अनेक शत्रूंना पराभूत केले आहे. तो तारकासुराशी युद्ध करण्यास समर्थ आहे. आपण दोघेही त्याच्याकडे जाऊन युद्धासाठी निमंत्रित करूया. तो शिवभक्त आहे. तसेच विष्णुभक्तसुद्धा आहे. तो तारकासुराशी युद्ध करण्यासाठी होकार देईल. देवर्षी देवेंद्र मुचकुंद राजाकडे गेला. त्याला सर्व काही समजावून सांगितले. तारकासुराशी युद्ध करण्यासाठी तो तयार झाला. प्रचंड सेनेसह त्याने तारकासुरावर हल्ला केला. मुचकुंदाने व त्याच्या सैनिकांनी अनेक दैत्यसैनिकांना धरातीवर पाडले. आपल्या सैनिकांना ठार केले. हे पाहून तारकासुर चवताळला. तो मुचकुंदावर धावून आला. तारकासुर व मुचकुंद यांच्यात लढाई सुरू झाली. दोघेही आपले शौर्य पणास लावून युद्ध करीत होते. युद्ध करताना मुचकुंदाच्या ध्यानात आले की तारकासुर आपल्यापेक्षा लाखपटीने पराक्रमी आहे तसेच शक्तिशाली आहे. देवांनी काही चमत्कार केला तरच तारकासुराचा नाश होईल, अन्यथा तारकासुर देवांचा पराभव करेल. हर हर महादेव शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.